मुंबईतला नोकरदार वर्ग घरी परतत असताना नेमका अवकाळी पाऊस आला आणि त्यांनी मध्य रेल्वेची सेवा विस्कळीत करून टाकली. ठाणे स्टेशनवरती तुडुंब गर्दी सध्या झालेली आहे. त्याचे अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल.
अचानक आलेल्या अवकाळी पावसाचा परिणाम रस्ते वाहतुकीवरती झालाच आहे, मात्र त्याचप्रमाणे रेल्वे वाहतुकीवरती मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मी सध्या आहे ठाणे रेल्वे स्थानकामध्ये. ठाणे रेल्वे स्थानक हे असं गर्दीचं रेल्वे स्थानक आहे, मात्र पहिल्याच पावसामुळे मोठा फटका जो आहे तो रेल्वे प्रवाशांना देखील पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक लोकल ज्या आहेत त्या रद्द केलेल्या आहेत आणि काही लोकल जे आहेत ते अर्धा ते पाऊण तासाने उशिराने धावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबईवरनं ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या लोकल आणि ठाण्यावरनं मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लोकलचं वेळापत्रक जे आहे ते अक्षरशः खोळंबलेलं आहे आणि त्यामुळे रेल्वे प्रवाशांची मोठी गर्दी ही रेल्वे स्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर समोरचं जर लोकल जर पाहिली ती ही कर्जतची लोकल जी आहे ती रेल्वे क्रमांक तीन वरती आलेली आहे. गेल्या एक तासापासून हे सर्व रेल्वे प्रवासी लोकलची वाट पाहत होते आणि अखेर एक लोकल जी आहे ती आलेली आहे आणि रेल्वे प्रवाशांना असं दारावरती लटकत जीव घेणा प्रवास जो आहे तो करावा लागतोय. पहिल्याच पावसामुळे रेल्वे प्र-, प्रवाशांचे झालेले हे हाल लक्षात घेता रेल्वे प्रवाशांनी कुठेतरी आता पाऊस आणि वातावरण पाहूनच प्रवास करावा किंवा रेल्वे प्र-, प्रवाशांकडनं, अ, प्रशासनाकडनं कुठला तरी ठोस उपाययोजना करजे, करणं गरजेचं आहे, हेच या पहिल्या पावसाच्या माध्यमातून दिसून येत आहे. कॅमेरामन संदीप भारतीचा निकेश शार्दूल, pudhari news, Thane.